नमस्कार, Gavran tadka या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपल्याला जी रेसिपी करायची त्याच्यासाठी आपल्याला वाटण काढायचे. तर वाटणामध्ये मी इथे थोडंसं खोबरं घेतलं आहे, अद्रकचा तुकडा, कोथिंबीर आणि भरपूर असं लसूण घेतलेला आहे, तो टाकायचा आहे. त्यानंतर ना आपल्याला इथं मोहरी टाकायची. मोहरी बारीक असेल तर बारीक टाका, मोठी असेल तर मोठी टाका. त्यानंतरनं जिरं टाकायचे आणि त्यानंतरनं एक छोटा चमचा धना पावडर टाकायचा आहे. आणि एक मी ते छोटा, माझ्याकडं मोठा टोमॅटो होता, मी अर्धा कट करून घेतला आहे, तो टाकला आहे. तर हे आपल्याला पाणी टाकून छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतरनं इथं कुकर ठेवला आहे. कुकरमध्ये मी दोन पेळा इतपत तेल टाकले. तेल तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता. तर तेल आपलं छान तापलं की त्यानंतरनं आपल्याला त्याच्यामध्ये जो वाटून घेतलेला मसाला आहे ना तो टाकायचा आहे. आणि हां, चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब करा, कारण नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्रायबर खूप मोठाच मोठं मोलाचं असतं. त्याच्यामुळे नक्की एक सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा केला करा नक्की, कारण व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर नक्की लाईक करा. तर मसाला परतून झाल्याच्यानंतर ना आपल्याला ह्याच्यामध्ये सुके मसाले ॲड करायचे आहेत. तर सुक्या मसाल्यामध्ये बेडगी मिरची पावडर, पावभाजी मसाला आणि मटण मसाला टाकला आहे मी. एवढंच टाकायचे, त्याच्या व्यतिरिक्त दुसरे कुठलेच मसाले आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे नाही आहेत. मसाला एक अर्धा मिनिटभर परतून घ्यायचा आहे. त्यानंतरनं आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी मी इथे थंडच टाकलेलं आहे, गरम पाण्याचा वापर नाही केलेला. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, कारण मसाल्याची काही गाठी वगैरे झाल्या असेल तर त्या फोडून घ्यायच्यात. अशा प्रकारे आपल्याला ही रेसिपी करायची. खरंच तुम्ही नक्की करून बघा, अगदी झटपट होते आणि चवीला तर खूप भारी लागते. तर इथे मी इथे वटाणा बटाटा घेतलेला स्वच्छ धुवून, तो टाकून घ्यायचा ह्याच्यात. आपल्याला आज वटाणा बटाट्याचं कालवण करायचं आहे. खरंच खूप छान होतं, अगदी सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा तुम्ही आणि अगदी झटपट होतं. तर आपल्याला कितपत पाणी पाहिजे त्यानुसार पाणी टाकायचं आहे, घट्ट पातळ, आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून त्याच्या शिट्ट्या काढून घ्यायच्यात. तर इथं मी तीन शिट्ट्या काढून घेणार आहे, कारण वाटाणा आपला वल्ला आहे आणि बटाटाही फा शिजायला फारसा वेळ लागत नाही. तर आता आपल्या तीन शिट्ट्या काढून झालेल्या आहेत. मी झाकण उघडते, तुम्हाला दाखवते बघा किती छान रंग आलेला आहे भाजीला आणि भाजीसुद्धा खूप छान झाली आहे, चवीलासुद्धा खूप छान लागते. तर पाहू शकताय तुम्ही, आपली भाजी जास्त घट्टही नाही आहे, जास्त पातळही नाही आहे, अशा पद्धतीने झालेली आहे. तुम्ही ही भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा मग तुम्ही गरम गरम भातासोबतसुद्धा खाऊ शकता. त्याच्यानंतर ना आपल्याला भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर लास्टला टाकली ना की त्याचा कोथिंबीरीचा एक रंग असा टिकून राहतो आणि त्याची चवसुद्धा खूप छान लागते. तर नक्की तुम्ही एकदा ही रेसिपी करून बघा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब करा.